संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. सांगलीत मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवर मित्रांनीच केला सामूहिक अत्याचार, आरोपी सोलापूर, पुणे आणि सांगली येथील रहिवाशी. चित्रपट पाहण्याच्या बहाण्यानं वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका तरुणीवर सामूहिक अत्याचार झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. पीडित तरुणीला गुंगीचे कोल्ड्रिंक्स देऊन तिच्यावर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी तीन संशयित तरुणांना अटक केली असून न्यायालयाने तीन संशयितांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही वैद्यकीय शिक्षण घेत असून ती तिसऱ्या वर्षात शिकत आहे. मंगळवारी सदर तरुणी चित्रपट पाहण्याच्या कारणाने तिच्याबरोबर शिक्षण घेणाऱ्या दोन मित्रांसोबत महाविद्यालयातून बाहेर पडली. ती मित्राच्या रूममध्ये गेली असता तिच्या मित्रांचा एक मित्र देखील तिथे आला होता. यावेळी तरुणीला गुंगीकारक कोल्ड्रिंक्स पिण्यासाठी देण्यात आलं. त्यानंतर गुंगीत असलेल्या तरुणीवर तिघा मित्रांनी दारूच्या नशेत सामूहिक अत्याचार केला. घटनेनंतर शुद्धीवर आलेल्या तरुणीला आपल्यासोबत अत्याचार झाल्याची बाब लक्षात आली. पीडित तरुणीने आपली सुटका करत थेट विश्रामबाग पोलीस ठाणे गाठत घडलेल्या प्रकाराबाबत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांनी तात्काळ तीन संशयितांना अटक केली. अटक केलेले संशयित हे सोलापूर, पुणे आणि सांगली येथील रहिवासी आहेत. तिघांना गुरुवारी न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयानं सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.
हा सर.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या आरो तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपी हे आरोपींपैकी दोन आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयासो न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.
हे झाला.